ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 25 जुलै रोजी मुसळधार पावसामुळे भिंत कोसळून 6 घरांचे नुकसान झाले आहे. 25 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे पनवेल तालुक्यातील 6 घरांच्या भिंती कोसळून नुकसान झाले. सुदैवाने यात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. 25 जुलै रोजी मुसळधार पावसाचा फटका अनेकांना बसला. पनवेल तालुक्यातील केळवणे, शिरढोण, चावणे, धोदाणी, चावंडोळी, पालेबुद्रुक या ठिकाणच्या 6 घरांच्या भिंती कोसळून नुकसान झाले आहे. 25 जुलैला 117.6 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. यावर्षी पनवेल तालुक्यात 25 जुलैपर्यंत एकूण 2324 मिलीमीटर पाऊस कोसळला आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे तलाठी सजा मालडुंगे हद्दीतील मौजे मालडुंगे टावरवाडी येथील जानू धाऊ निरगुडा, वाघाचीवाडीतील नामदेव किसन वाघ तर धोदाणी येथील विष्णू ढवळ्या घुटे यांच्या घराच्या भिंती खचून नुकसान झाले आहे. या प्रकरणी तहसीलदार कार्यालयाकडून पंचनामा करण्यात आला आहे.